राज्यातील लाडक्या बहिणींसाठी आली मोठी गुड न्यूज. हो, गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ना बहिणींनो, हप्ता आता थेट खात्यामध्ये पंधराशे रुपयाचा लाभ पात्र बहिणींना. हे बघा, जेव्हा आपण हप्ता येतो तेव्हा तुम्हाला एस एम एस येतो. आता तुमचा मोबाईल नंबर तुमच्या बँकेशी लिंक असेल तर तुम्हाला एस एम एस येईल, परंतु काही बहिणींना एस एम एस येत नसेल किंवा फोन नसेल तर मग बघा बहिणींनो, तुम्ही आपले व्हिडिओ बघत चला, तुम्हाला सांगतो मी सर्व. आता हप्ता अजून आलेला नाही, ओके. हप्ता दोन किंवा तीन दिवसात पुढील शंभर टक्के पुढील दोन किंवा तीन दिवसात हप्ता जमा होईल अशी माहिती मिळत आहे. अधिकृत माहिती आलेली नाही, शासनाने कुठलीच माहिती दिली नाही, परंतु सूत्रांकडून माहिती आलेली आहे, मीडिया मीडिया रिपोर्टमधून माहिती आलेली आहे, मीडिया रिपोर्टमधून माहिती आली आहे. त्यामुळे दोन तीन दिवस थांबा, पैसे होऊन जातील.